स्वामी समर्थ महाराज लवकर यशप्राप्तीसाठी आणि संकटातून मार्ग काढण्यासाठी भक्तांना श्रद्धा, नामस्मरण आणि सत्कर्मावर लक्ष केंद्रित करण्यास सांगतात. स्वामींना कोणतीही विशिष्ट जादूची क्रिया करण्याची गरज नाही, तर भक्ती आणि आचरणातील शुद्धता महत्त्वाची आहे. स्वामींच्या कृपेने लवकर यश मिळवण्यासाठी खालील गोष्टी कराव्या लागतात. अखंड नामस्मरण आणि दृढ श्रद्धा. यश मिळवण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि सोपा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण करणे. श्री स्वामी समर्थ जप. दररोज सकाळी, सायंकाळी किंवा कोणत्याही वेळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. यामुळे मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मन शांत राहते, जे यशासाठी आवश्यक आहे. तारक मंत्राचे पठण. निशंक हो, निर्भय हो मनारे, अशक्यही शक्य करतील स्वामी. या तारक मंत्राचे पठण केल्यास आत्मविश्वास वाढतो आणि संकटांशी लढण्याचे बळ मिळते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या वचनावर अटळ श्रद्धा ठेवावी. भीती सोडून पुढे जाण्याची प्रेरणा मिळते, ज्यामुळे कार्यात यश येते. 2. नियमित सेवा आणि पारायण. नियमित सेवा केल्याने स्वामींची कृपा लवकर होते. नित्यपूजा. दररोज स्वामींच्या प्रतिमेची धूप, दीप, फुलं अर्पण करून पूजा करावी. स्वामीचरित्र सारामृत. दररोज न चुकता श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण किंवा वाचन करावे. यामुळे स्वामींचे विचार आणि लीला समजून घेऊन जीवनात योग्य निर्णय घेण्यास मदत होते. गुरुवारची उपासना. गुरुवार हा दत्त संप्रदायात महत्त्वाचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी विशेष उपासना किंवा सेवा करावी. 3. सत्कर्म आणि शुद्ध आचरण. स्वामींना कर्मकांडापेक्षा भक्ताचे आचरण अधिक महत्त्वाचे वाटते. सत्कर्म. आपल्या कर्मचटके, वाईट कर्मांचे परिणाम कमी करण्यासाठी नेहमी सत्कर्म करावे. म्हणजेच इतरांना मदत करणे, चांगले बोलणे आणि योग्य मार्गाने धन कमावणे. गरजूंना मदत. गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे, त्यांच्या दुःखात सहभागी होणे हे स्वामींच्या सेवेचे मोठे रूप आहे. स्वामींच्या शिकवणीनुसार परोपकार करणे हे त्यांना लवकर प्रसन्न करते. आळस सोडा. स्वामींनी आळशी माणसाचे तोंड पाहू नये असे स्पष्ट सांगितले आहे. त्यामुळे आळस सोडून आपल्या कामात, नोकरीत किंवा व्यवसायात प्रामाणिकपणे कष्ट करावे लागतात. फक्त सेवा करून थांबण्याऐवजी कष्टाने प्रयत्न करणाऱ्यांना स्वामी नक्कीच यश मिळवून देतात. विनम्रता आणि कृतज्ञता. कायम विनम्र राहावे आणि स्वामींनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांच्याप्रती कृतज्ञतेची भावना ठेवावी. सारांश. यशप्राप्तीसाठी स्वामी समर्थांची सेवा करणे म्हणजे श्रद्धा ठेवून आपले प्रयत्न करणे आणि सत्कर्म करणे. तुम्ही तुमचे प्रयत्न प्रामाणिकपणे सुरू ठेवल्यास स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहून अशक्य गोष्टीही शक्य करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.